तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आयुष्य सुंदर आहे, आपल्याला अजून सुंदर बनवायचं आहे आणि त्यासाठी meditation करणं गरजेचं आहे. गेले काही दिवस अनेक जण अनेक व्हिडिओवर अशी कमेंट करतायत की आम्हाला विपश्यना मेडिटेशन टेक्निकबद्दल सविस्तर जाणून घ्यायचं आहे. सो त्या कमेंट्सचा मान राखून आजच्या व्हिडिओमध्ये आपण विपश्यना मेडिटेशन या विषयाबद्दल जाणून घेणार आहोत. मुळात विपश्यना मेडिटेशन म्हणजे काय, तर मेडिटेशनला बसलेला असताना शरीरामध्ये ज्या संवेदना निर्माण होतात, ज्या सेन्सेशन्स येतात, त्या संवेदनांवर, त्या सेन्सेशन्सवर लक्ष केंद्रित करण्याच्या क्रियेला विपश्यना मेडिटेशन असं म्हणण्यात येतं. म्हणजे मेडिटेशनला बसलेला असताना काही जण श्वासावर लक्ष केंद्रित करतात, काही जण आज्ञाचक्रावर लक्ष केंद्रित करतात, तर काही जण अनाहत नादावर लक्ष केंद्रित करतात. असंच मेडिटेशनला बसलेलं असताना आपल्या शरीरामध्ये काही संवेदना निर्माण होत असतात, काही सेन्सेशन्स क्रिएट होत असतात. या संवेदनांवर लक्ष केंद्रित करून देखील meditation केलं जातं आणि या मेडिटेशनला विपश्यना मेडिटेशन असं म्हणण्यात येतं. आता हा विषय सविस्तर समजून घेण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा समजून घेऊयात की या संवेदना म्हणजे नेमकं काय. आता संवेदना म्हणजे काय, तर मनुष्य प्राणी या बाह्य जगाचा अनुभव कुठल्या माध्यमातून घेत असतो? आपल्या पाच इंद्रियांच्या माध्यमातून आपण या जगाचा, या बाह्य जगाचा अनुभव घेत असतो. म्हणजे आपल्या शरीरामध्ये जर ही पाच इंद्रिय नसती तर आपल्याला या बाह्य जगाचा अनुभव आला असता का? आपल्याला हे बाह्य जग जाणवलं असतं का? या बाह्य जगाचं अस्तित्व आपल्याला या पाच इंद्रियांच्या माध्यमातून समजत असल्यामुळे आपण आणि हे बाह्य जग या पाच इंद्रियांच्या माध्यमातून एकमेकाशी कनेक्टेड आहोत असं म्हणण्यात येतं. आता ह्या पाच इंद्रियांच्या माध्यमातून या बाह्य जगाचा जो डाटा कलेक्ट केला जातो त्यालाच संवेदना असं म्हणतात. किंवा हे अजून सोप्या भाषेमध्ये सांगायचं तर या पाच इंद्रियांच्या माध्यमातून बाह्य जगाची आपल्याला जी जाणीव होत असते त्या जाणीवेलाच संवेदना किंवा सेन्सेशन असं म्हणतात. आता आत्ताच एक गोष्ट इथे क्लिअर करणं गरजेचं आहे, ती म्हणजे संवेदना म्हणजे फक्त स्पर्शाच्या वाटे कलेक्ट केला गेलेला डाटा असा नाही होत. संवेदना म्हणजे आपल्या पाच इंद्रियांपैकी कुठल्याही इंद्रियाला ज्या काही जाणीवा होतात त्या जाणीवांना संवेदना असं म्हणतात. आता यामध्ये मुख्यतः चार गोष्टी घडतात. सगळ्यात पहिल्यांदा संवेदना निर्माण होतात. संवेदनांच्या नुसार आपल्या मनामध्ये विचार यायला सुरुवात होते. मनात आलेल्या विचारांनुसार भावना निर्माण होतात आणि आपल्या मनात ज्या भावना निर्माण झालेल्या असतात त्यानुसारच आपण त्यावर रिॲक्शन देत असतो. संवेदना, त्यानुसार विचार, त्यानुसार भावना आणि त्यानुसार आपली रिॲक्शन. एखादी घटना घडताना या सिक्वेन्सनुसारच घडत असते. उदाहरणार्थ समजा की मी एका ठिकाणी मेडिटेशनला बसलेलो आहे. मेडिटेशनला बसलेला असताना मी माझ्या श्वासावर लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न करतोय. अशा वेळेला माझ्या बिल्डिंगमध्ये वरती कोणीतरी मोठ्यांदा गाणी लावलेली आहेत.
किंवा खाली पार्किंगमध्ये कोणीतरी गाडी सुरू करण्याचा प्रयत्न करतोय त्याचा सुद्धा मला आवाज येतोय. किंवा समजा गणेशोत्सव असेल तर गणेशोत्सवाच्यामुळे खाली कुठल्या तरी मंडळाने खूप मोठ्या आवाजामध्ये कुठली तरी गाणी लावलेली आहेत. आजूबाजूला असा कुठला तरी आवाज येतोय ज्या आवाजाच्यामुळे मला श्वासावर लक्ष केंद्रित करणं अवघड होऊन बसलेलं आहे, मला श्वासावर लक्ष केंद्रित करता येत नाही. थोडक्यात बाह्य जगामध्ये घडणाऱ्या काही गोष्टींची जाणीव मला कानावाटे होतीये, म्हणजेच माझ्या कानाला कुठल्या तरी संवेदना जाणवत आहेत, माझ्या कानाला कुठल्या तरी सेन्सेशन्स जाणवत आहेत. अशा वेळेला त्यावर मी काय रिॲक्ट करतो? तर सगळ्यात पहिल्यांदा या जाणीवेनुसार, या संवेदनांनुसार माझ्या मनामध्ये विचारांची निर्मिती होते. माझ्या मनामध्ये सगळ्यात पहिल्यांदा हे विचार येतात की मी मेडिटेशनला बसलेलो असताना, मला मन एकाग्र करण्याची आवश्यकता असताना, त्यासाठी आजूबाजूला शांतता हवी असताना कोण आहे हे ज्याने एवढा मोठा आवाज सुरू करून ठेवलेला आहे, किंवा कोण आहे हे ज्याला आत्ताच गाडी बाहेर काढायची आवश्यकता होती. या विचारांच्यामुळे माझ्या मनामध्ये इरिटेशनची भावना निर्माण होते. मला इरिटेट व्हायला सुरुवात होतं की कोण आहे हे ज्याच्यामुळे माझं मन एकाग्र होत नाहीये, माझं मन एकाग्र करण्याच्या प्रक्रियेमध्ये त्याच्यामुळे अडथळा निर्माण होतोय. अशा प्रकारे माझ्या मनामध्ये इरिटेशनची भावना निर्माण होते आणि त्यावर मी रिॲक्ट करतो. ते म्हणजे एकतर मी मेडिटेशनमध्येच थांबवतो, मी मेडिटेशनमधून उठून जातो. उठून गेल्यानंतर कदाचित मी वर जाऊन त्या लोकांशी भांडाभांडी करेन, वाद घालेन की तुम्ही आवाज कमी का करत नाही आहात. कदाचित मी खाली असलेल्या त्या पार्किंगमधल्या माणसाला जाऊन काहीतरी चार शब्द ऐकवेन. म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा संवेदनांची निर्मिती झाली, त्यानुसार माझ्या मनामध्ये विचार आले, त्यानुसार माझ्या मनामधल्या काही भावना जागृत झाल्या आणि त्यानुसार मी रिॲक्शन दिली. अशा प्रकारे ही घटना पूर्णपणे घडलेली आहे आणि त्यासाठी केवळ आणि केवळ संवेदना जबाबदार आहेत. अजून एक उदाहरण पाहूयात. समजा मी मेडिटेशनला बसलेलो आहे आणि मेडिटेशनला बसलेला असताना माझ्या पायाला मुंग्या येत आहेत किंवा माझ्या पाठीला रग लागलेली आहे. माझ्या पायाला मुंग्या येत आहेत, माझ्या पाठीला रग लागलेली आहे, याचा अर्थ असा होतो की माझ्या शरीरामध्ये मला काही संवेदना जाणवत आहेत. आता या संवेदनांनुसार माझ्या मनामध्ये विचार येतात की माझ्या पायाला मुंग्या येत आहेत, या मुंग्या किती वेळ राहणार आहे, माझ्या पाठीला रग लागलेली आहे त्यामुळे मला वेदना जाणवत आहेत. meditation हे असंच असतं का? मेडिटेशनमध्ये हे असंच होत असतं का? म्हणजे आता इथून पुढे सुद्धा कायम मेडिटेशनला बसणं म्हणजे एखादी वेदनादायी गोष्ट आहे असा याचा अर्थ होतो का? अशा वेळेला माझ्या मनामध्ये इरिटेशनची भावना क्रिएट होते. मला इरिटेट व्हायला सुरुवात होतं की या वेदनेबरोबर मला पूर्ण meditation करायचं आहे. म्हणजे समजा मी जर का 20 मिनिटासाठी meditation करत असेल तर पूर्ण 20 मिनिटं मला या वेदनेबरोबर घालवायचे आहेत.
अशा वेळेला माझ्या मनामध्ये इरिटेशनच्या भावनेची निर्मिती होते आणि त्यानुसार मग मी रिॲक्ट करतो की कदाचित अशा वेळेला मी मेडिटेशनमध्येच थांबवतो. मेडिटेशनमध्येच थांबवणं अशी त्यावेळेला त्यावर माझी रिॲक्शन असते आणि मी मेडिटेशनमधून उठतो आणि माझ्या शरीरामध्ये निर्माण झालेल्या सर्व दुःखदायी संवेदना संपवतो, वेदना थांबवतो. इथे सुद्धा सगळ्यात पहिल्यांदा संवेदना निर्माण झालेल्या आहेत, त्यानुसार मनामध्ये विचार आलेले आहेत, त्यानुसार मनामध्ये भावना निर्माण झालेल्या आहेत आणि त्यानुसार मी रिॲक्ट केलेलं आहे. इथे देखील जेव्हा मी रिॲक्ट करतो तेव्हा ती घटना पूर्ण होते. याचंच अजून एक छोटं उदाहरण असं देखील आपल्याला पाहता येईल की जेव्हा आपण ग्रुपमध्ये meditation करत असतो आणि अशा वेळेला त्या ग्रुपमधलीच एखादी व्यक्ती गॅस पास करते तेव्हा आपल्या नाकाला अत्यंत घाणेरडा असा वास येतो. म्हणजेच आपल्या नाकाला एक दुःखदायक किंवा वेदनादायी किंवा निगेटिव्ह सेन्सेशन जाणवतं, संवेदना जाणवते. आपल्या सगळ्यांना विपश्यना मेडिटेशनच्या कोर्सबद्दल माहिती आहे. या कोर्समध्ये एकाच वेळेला अनेक लोकांनी ॲडमिशन घेतलेली असते. एका मोठ्या हॉलमध्ये अनेक जण बसून दिवसात 10 तास 12 तास meditation करत असतात. जेव्हा आपण अनेक लोकांबरोबर बसून meditation करतो तेव्हा या गोष्टी घडतात. काही जणांना झोप आल्यामुळे काही जण त्या झोपेमध्ये घोरत असतात, त्यांच्या घोरण्याचा आपल्याला त्रास होऊ शकतो किंवा कोणीतरी गॅस पास करतं, अशा वेळेला त्यांच्या गॅस पास करण्यामुळे देखील आपल्याला इरिटेशन होऊ शकतं. आता पाहूयात विपश्यना मेडिटेशनमध्ये काय करण्यात येतं. या बाबतीमध्ये विपश्यना meditation असं सांगतं की मेडिटेशनला बसलेलं असताना आपल्याला ज्या कुठल्या संवेदना जाणवतात त्या संवेदनांचं केवळ निरीक्षण करा, त्या संवेदनांवर कुठलीही रिॲक्शन देऊ नका, कुठलीही प्रतिक्रिया देऊ नका. इथे आपल्याला या संवेदनांचं सप्रेशन पण नाहीये करायचं आणि त्यावर रिॲक्शन पण नाहीये द्यायची. असं म्हणतात की सप्रेशन आणि रिॲक्शन याच्यामध्ये येतं ऑब्झर्वेशन. म्हणजे आपल्याला या संवेदनांचं सप्रेशन पण नाही करायचं, रिॲक्शन पण नाही द्यायची, तर आपल्याला केवळ त्याचं निरीक्षण करायचं आहे. जेव्हा आपण मेडिटेशनला बसलेला असताना आपल्या संवेदनांवर केवळ लक्ष केंद्रित करतो किंवा त्यांचं केवळ निरीक्षण करतो तेव्हा त्या क्रियेला विपश्यना meditation असं म्हणण्यात येतं. ही गोष्ट 4 टप्प्यांमध्ये करण्यात येते. सगळ्यात पहिला टप्पा म्हणजे शरीरामध्ये निर्माण झालेल्या संवेदनांचे निरीक्षण करणे. या टप्प्यामध्ये आपल्याला पूर्णपणे वर्तमानात राहणं गरजेचं असतं, पूर्णपणे माइंडफुल राहणं गरजेचं असतं. पूर्ण वर्तमानात राहून आपल्याला हे नोटीस करायचं आहे की आपल्याला कुठल्या कुठल्या संवेदना जाणवत आहेत. मानवी शरीरामध्ये 5 इंद्रिय आहेत. या 5ही इंद्रियांना काही ना काहीतरी संवेदना सतत जाणवत असतात.
या संवेदनांचं आपल्याला केवळ निरीक्षण करायचंय लांब उभं राहून. यालाच साक्षीभाव ठेवणे असं म्हणलं जातं. म्हणजे एखाद्या साक्षीदारासारखं आपल्याला केवळ या संवेदनांचं निरीक्षण करायचंय, त्यावर कुठलीही रिॲक्शन द्यायची नाहीये, त्या संवेदनांना थांबवण्याचा प्रयत्न करायचा नाहीये, त्या संवेदना कुठून येत आहेत हे देखील पाहायचं नाहीये, आपल्याला केवळ त्या संवेदनांचं निरीक्षण करायचंय. यानंतरच्या टप्प्यामध्ये संवेदनांमधून निर्माण होणाऱ्या विचारांचं निरीक्षण करण्यात येतं. आपल्याला ज्या संवेदना जाणवत आहेत त्या संवेदनांनुसार आपल्या मनामध्ये जे कुठले विचार येत आहेत त्या विचारांचं आपल्याला केवळ निरीक्षण करायचं आहे. ते विचार चुकीचे आहेत की बरोबर आहेत, माझ्या मनात हे विचार येणं योग्य आहे का की हे अयोग्य आहे, याचा कुठलाही आपल्याला विचार करायचा नाही आहे. आपल्याला आपल्या मनात आलेले विचार जज करायचे नाही आहे, त्यानुसार आपण स्वतःला देखील जज करणार नाही आहोत. आपल्याला केवळ आणि केवळ या विचारांचं लांब उभं राहून निरीक्षण करायचं आहे की माझ्या शरीरामध्ये निर्माण होणाऱ्या संवेदनांनुसार माझ्या मनामध्ये हे हे विचार येत आहेत, या विचारांचं आपल्याला केवळ निरीक्षण करायचं आहे. याच्या पुढच्या टप्प्यामध्ये मनामध्ये निर्माण होणाऱ्या भावनांचं निरीक्षण करण्यात येतं. शरीरामध्ये निर्माण झालेल्या संवेदनांनुसार मनामध्ये विचार आले आणि मनामध्ये आलेल्या विचारांनुसार आपल्या मनामध्ये भावना जागृत झालेल्या आहेत. या मनात जागृत झालेल्या भावनांचं आपल्याला केवळ निरीक्षण करायचं आहे की माझ्या मनामध्ये कुठली भावना जागृत होतीये, माझ्या मनामध्ये कुठली भावना येतीये, माझ्या मनात आलेली भावना पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह आहे, सकारात्मक आहे की नकारात्मक आहे, याचा देखील आपल्याला विचार करायचा नाहीये. या भावना सुखद आहेत की दुःखद आहेत याचा देखील आपण विचार करणार नाही आहोत. आपल्याला फक्त हे स्वीकारायचं आहे की हो, माझ्या मनामध्ये हे विचार येत आहेत, माझ्या मनामध्ये त्यानुसार ही भावना येते. आपल्याला मनात येणाऱ्या भावनेचं केवळ निरीक्षण करायचं आहे. आणि या नंतरच्या टप्प्यामध्ये या पूर्ण घटनेचं निरीक्षण करण्यात येतं की संवेदना निर्माण झाल्यापासून माझ्या मनात भावना निर्माण होण्यापर्यंत काय काय घडलं, कुठल्या संवेदना मला जाणवल्या, त्यानुसार मनामध्ये कुठले विचार आले, त्यानुसार मनामध्ये कुठली भावना आली. आपल्याला फक्त पूर्ण घटनेचं निरीक्षण करायचं आहे. या चार टप्प्यांच्या मार्फत विपश्यना मेडिटेशनमध्ये पूर्णपणे वर्तमानात राहून, पूर्णपणे माइंडफुल राहून या चारही गोष्टींचं केवळ निरीक्षण केलं जातं. एवढंच आहे विपश्यना meditation. थोडक्यात विपश्यना मेडिटेशनमध्ये काय केलं जातं, तर सगळ्यात पहिल्यांदा आपण रेग्युलर मेडिटेशनला बसतो तसं बसायचं आहे, डोळे बंद करायचे आहेत आणि आपल्या शरीरामध्ये निर्माण होणाऱ्या संवेदना, त्या संवेदनांनुसार मनामध्ये येणारे विचार आणि त्यानुसार मनामध्ये निर्माण होणाऱ्या भावना आणि ती पूर्ण घटना, या चार गोष्टींचं केवळ निरीक्षण करायचं आहे. विपश्यना मेडिटेशनमध्ये एवढंच करण्यात येतं. आता पाहूयात की या विपश्यना मेडिटेशनमध्ये नेमकं काय घडतं आणि त्यानुसार याचे काय काय फायदे मिळतात ते.
तर आपण जेव्हा हे विपश्यना meditation करायला सुरुवात करतो, म्हणजेच आपल्या शरीराला जाणवणाऱ्या संवेदनांचं निरीक्षण करायला सुरुवात करतो, तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा एक गोष्ट आपल्या लक्षामध्ये येते, ती ही की आपल्या शरीराला जाणवणाऱ्या संवेदना, मनात येणारे विचार आणि मनात निर्माण होणाऱ्या भावना या सर्व गोष्टी काही काळाने संपतात. या सर्व गोष्टी क्षणभंगूर आहेत. या सर्व गोष्टी काही काळासाठी असतात. काही काळामध्ये या गोष्टी नष्ट होतात. शरीराला जाणवणाऱ्या संवेदना, समजा आपण meditation ला बसल्यानंतर आपल्या पायाला मुंग्या येत असतील, पाठीला रग लागत असेल, किती दिवस होईल हे? एक आठवडा. जेव्हा आपण सातत्याने meditation करतो तेव्हा एक आठवड्यानंतर पायाला मुंग्या येणं बंद होतं, पाठीला रग लागणं देखील बंद व्हायला सुरुवात होते. त्याचबरोबर आपण meditation ला बसलेलो असताना कुठला तरी आपल्याला जर का आवाज येत असेल, आवाजाच्यामुळे आपलं जर का आपण ठरवलेल्या इनर एलिमेंटवर लक्ष केंद्रित होत नसेल, आवाजाच्यामुळे जर का आपल्याला डिस्टर्ब होत असेल, तर त्या बाबतीमध्ये देखील आपल्या हे लक्षामध्ये येतं की या सगळ्या गोष्टी काही काळासाठीच आहेत, कायमस्वरूपी या गोष्टी असणार नाही आहेत. थोडक्यात meditation मध्ये आपल्याला कुठल्याही संवेदना जाणवत असतील तरीसुद्धा त्या सर्व संवेदना, ते सर्व विचार आणि त्या सर्व भावना कधी ना कधीतरी संपुष्टात येत असतात. कुठलीही भावना, कुठलेही विचार, कुठलीही संवेदना कायमस्वरूपी टिकून राहत नाही. हे जेव्हा आपल्या लक्षामध्ये येतं तेव्हा आपल्याला हे कळतं की आपल्या जीवनामधलं देखील, आपल्या आयुष्यामधल्या देखील अनेक गोष्टी या क्षणभंगूर आहेत. आपल्या आयुष्यातल्या सुखद आणि दुःखद दोन्ही गोष्टी या काही काळासाठी आहेत. तुमच्या आयुष्यामध्ये जर तुम्ही एका अशा परिस्थितीला फेस करत असाल की ज्या परिस्थितीमधून तुम्ही लवकरात लवकर बाहेर पडू इच्छिता, तर अशा वेळेला समजून घ्यायचं की तुमच्या आयुष्यातली कुठलीही स्थिती ही कायमस्वरूपी राहणारी नाही आहे, ती कधी ना कधीतरी बदलणारीच आहे. दुःखद स्थिती तर बदलणारच आहे, सुखद स्थितीसुद्धा बदलणार आहे. आणि यालाच इम्परमनन्स असं म्हणतात. तुमच्या आयुष्यातली कुठलीही गोष्ट ही परमनंट नाही आहे. अध्यात्म तर हे पण सांगतं की या जगामध्ये कुठलीच गोष्ट परमनंट नाही आहे. त्यामुळे जेव्हा आपण हे meditation करायला सुरुवात करतो तेव्हा तो स्वभाव आपल्यामध्ये उतरतो. आपला स्वभाव याच्यासारखा होतो की आपल्या आयुष्यामध्ये कुठलीही गोष्ट घडली तरीसुद्धा आपल्याला हे माहिती असतं की ही स्थितीसुद्धा कधीतरी चेंज होणार आहे, हेच देखील कायमस्वरूपी राहणारं नाही आहे. मग अशा वेळेला तुमच्या आयुष्यातलं कुठलं तरी दुःख असो किंवा तुमच्या आयुष्यातली एखादी खूप मोठा आनंद का असेना, तुमच्या आयुष्यातली कुठलीही गोष्ट ही कायमस्वरूपी राहणारी नाही. यामुळे आपण आपल्या आयुष्यातील अनकम्फर्टेबल सिच्युएशनमध्ये सुद्धा धीर धरून राहायला शिकतो. त्याचबरोबर एखाद्या बिकट परिस्थितीमध्ये सुद्धा तग धरून राहायला हे meditation टेक्निक आपल्याला शिकवत असतं. यानुसार आपला जीवन जगण्याचा अंदाजच पूर्णपणे बदलून जातो, इतका की आपल्याला स्वतःला देखील या गोष्टीचं आश्चर्य वाटू शकतं.
जेव्हा आपण एखाद्या साक्षीदारासारखं म्हणजेच साक्षीभाव ठेवून या सगळ्याचं निरीक्षण करतो, त्याचा अर्थ असा होतो की आपण स्वतःला एक थर्ड पार्टी समजून या सगळ्याचं निरीक्षण करतोय. म्हणजे काय, तर या संवेदना जाणवत आहेत या शरीरामध्ये, हे विचार निर्माण होत आहेत या मनामध्ये, भावना देखील या मनामध्ये जर का निर्माण होत असतील आणि मी जर का एक साक्षीदार म्हणून या सगळ्याचं फक्त निरीक्षण करत असेल तर याचा अर्थ होतो की ते वेगळे आहेत आणि मी वेगळा आहे. त्यांच्यामध्ये आणि माझ्यामध्ये असलेली अटॅचमेंट अशा वेळेला संपुष्टामध्ये येते. कारण मी म्हणजे ते नाहीच आहे, ते म्हणजे मी नाहीच आहे. मी फक्त त्यांना त्यांचं निरीक्षण करतोय. मी केवळ लांब उभं राहून त्यांचं निरीक्षण करतोय की माझ्या शरीरामध्ये मला कुठल्या कुठल्या संवेदना जाणवत आहेत, त्यानुसार कुठले कुठले विचार येत आहेत, त्यानुसार माझ्या मनामध्ये काय काय भावना जागृत होत आहेत, याचं मी केवळ निरीक्षण करतोय. इतका वेळ मला संवेदना जाणवत आहेत, माझ्या मनामध्ये विचार येत आहेत, माझ्या मनामध्ये भावना निर्माण होत आहेत असा आपण विचार करत असल्यामुळे आपण त्याला अटॅच होतो. पण आता आपल्याला त्याचं लांब उभं राहून केवळ निरीक्षण करायचं आहे साक्षीभावाने. याचा अर्थ असा होतो की आपण आपल्यापासून या सगळ्याला वेगळं करतोय. संवेदना शरीरामध्ये जाणवत आहेत, विचार मनामध्ये येत आहेत, भावना देखील मनामध्ये जागृत होत आहेत आणि हे सगळं मी साक्षीभावाने पाहतो. याचा अर्थ ते वेगळं आहे आणि मी वेगळं आहे. दोन्हीमध्ये असलेली अटॅचमेंट मी इथे थांबवतोय. त्याचबरोबर या meditation टेक्निकचा एक महत्त्वाचा फायदा हा देखील होतो की आपल्या मनात येणारे विचार आणि आपल्या मनात येणाऱ्या भावना यांचं देखील आपण निरीक्षण केलेलं असल्यामुळे कुठल्याही घटनेवर आपण इमिजिएटली रिॲक्ट करणं कमी व्हायला सुरुवात होते. कुठल्याही घटनेवर रिॲक्ट करायच्या आधी आपण विचार करतो, रिॲक्ट करायच्या आधी जरा वेळ घेतो. अनेक जण असे असतात जे सतत काही ना काहीतरी कारणामुळे रागवलेले असतात, पण जेव्हा ती लोकं विपश्यना meditation करायला सुरुवात करतात तेव्हा त्यांच्या मनातल्या भावनांचं जेव्हा ते निरीक्षण करतात तेव्हा त्यांच्या लक्षामध्ये येतं की नाही, आपल्याला या भावना बदलणं गरजेचं आहे. आणि त्यानुसार कुठल्याही गोष्टीवर कुठल्याही प्रकारची रिॲक्शन द्यायच्या आधी मनुष्य जरा वेळ घेतो, थोडासा विचार करतो की खरंच मी इथे रिॲक्शन द्यायला हवी का, किंवा मी इथे कुठलीही रिॲक्शन द्यायला हवी का, मी इथे रिॲक्ट करायलाच हवं का. हा स्वभाव माणसाचा बदलायला सुरुवात होते. थोडक्यात या meditation मुळे आपलं एखाद्या घटनेवर ब्लाइंडली रिॲक्ट करणं बंद होतं. याच्यानंतर असं घडतं की विपश्यना meditation करायला सुरुवात केल्यानंतर या meditation मध्ये शरीरामध्ये कुठल्याही संवेदना जरी निर्माण झाल्या तरीसुद्धा त्यावर आपण रिॲक्ट करणार नाही आहोत. त्यानुसार आपण आपल्या मनामध्ये कुठल्याही नकारात्मक भावना निर्माण होऊ देणार देखील नाही आहोत, किंवा एखादी भावना जरी आपल्या मनामध्ये निर्माण झाली तरी ती चांगली भावना आहे की वाईट भावना आहे याचा आपण विचार करणार नाही आहोत, त्याला जज करणार नाही आहोत.
या सगळ्या गोष्टींमुळे होतं असं की आपल्या शरीरामध्ये चांगल्या संवेदना निर्माण होऊ देत अशी देखील आपण मागणी करत नाही, किंवा माझ्या शरीरामध्ये नकारात्मक संवेदना निर्माण नाही होता कामा अशी आपण इच्छा देखील करत नाही. याचा फायदा हा होतो की ही पूर्ण गोष्ट आपल्या स्वभावामध्ये उतरते. म्हणजे जेव्हा आपला स्वभावच असा होतो तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये कुठलीही घटना घडली, आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये असलो, कुठलीही वेळ आली तरीसुद्धा आपण त्यालासुद्धा चांगलं आहे की वाईट आहे असं जज करायलाच जात नाही. कारण आता सतत meditation मध्ये ही प्रॅक्टिस केलेली असल्यामुळे रिअल लाईफमध्ये सुद्धा जेव्हा ती वेळ येते तेव्हा आपण त्याला चांगलं आहे की वाईट आहे या गोष्टी जज करायला जात नाही. माझ्या बाबतीमध्ये कुठली तरी घटना घडली, ओके, ती घटना चांगली घटना घडली की वाईट घटना घडली याचा विचार आपण करायला जात नाही. त्यानुसार आपल्या मनामध्ये मग भावना येणं देखील कमी कमी व्हायला सुरुवात होतं. आपल्या शरीरामध्ये निर्माण होणाऱ्या संवेदना असो किंवा आपल्या आयुष्यामध्ये घडणाऱ्या घटना असो, त्या चांगल्या आहेत की वाईट आहेत, सुखदायक आहेत की दुःखदायक आहेत, याचा जर आपण विचारच करत नाही आहोत तर त्यानुसार आपल्या मनामध्ये त्यानुसार विचार देखील येत नाहीत आणि त्यानुसार आपल्या मनामध्ये तशा भावना देखील निर्माण होत नाहीत. थोडक्यात शरीरामध्ये कुठल्याही संवेदना आल्या किंवा आयुष्यामध्ये कुठल्याही घटना घडल्या तरीसुद्धा आपलं मन स्टेबल राहतं. आपल्या मनामध्ये नकारात्मक विचार येत नाहीत आणि त्यामुळे आपल्या मनामध्ये नकारात्मक भावना देखील जागृत होत नाहीत. जेव्हा एखाद्या घटनेमध्ये आपण स्वतः इन्व्हॉल्व असतो तेव्हा ती घटना आपल्याला खूप मोठी वाटत असते, पण हेच जेव्हा आपण कुठल्या तरी इतर लोकांच्या आयुष्यामध्ये तीच घटना घडलेली पाहतो तेव्हा त्या घटनेची तीव्रता आपल्याला तेवढी जाणवत नाही. उदाहरणार्थ आपण जर का रस्त्यावरून चाललेले असो आणि जर का आपली गाडी स्लिप झाली तर गाडी स्लिप झाली ही गोष्ट आपल्यासाठी खूप मोठी असते की अरे बापरे माझी गाडी स्लिप झाली. पण हेच आपण जात असताना कुठल्या तरी वेगळ्या व्यक्तीची गाडी स्लिप झालेला आपण पाहिलो तर आपल्याला वाटतं की अच्छा काही नाही रे, गाडी स्लिप झाली, ती एक क्षुल्लक गोष्ट वाटून जाते आपल्याला. मग अशा वेळेला आपण आपल्याच आयुष्यातल्या गोष्टींकडे, आपण आपल्या आयुष्यातल्या घटनांच्याकडे एका थर्ड पर्सनच्या पर्स्पेक्टिव्हने पाहायला सुरुवात केली तर आपण आपल्याच आयुष्यातल्या गोष्टीकडे एखाद्या त्रयस्थ व्यक्तीच्या दृष्टिकोनातून पाहायला सुरुवात केली तर अशा वेळेला आपल्याला आपल्या आयुष्यातल्या गोष्टीसुद्धा क्षुल्लक वाटायला सुरुवात होते. आपल्या आयुष्यामध्ये कितीही मोठं संकट जरी आलं तरीसुद्धा आपल्याला ते क्षुल्लक वाटायला सुरुवात होते, कारण आपण त्याच्याकडे ॲज अ थर्ड पर्सन म्हणून पाहायला सुरुवात केलेली असते आणि त्याची प्रॅक्टिस विपश्यना meditation मध्ये केली जाते. आपल्या शरीरामध्ये निर्माण होणाऱ्या संवेदना, आपल्या मनात निर्माण होणारे विचार आणि त्यानुसार जागृत झालेल्या भावना याच्याकडे आपण एक साक्षी भावाने पाहतो. त्याचा फायदा आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये होतो की आपल्या आयुष्यामध्ये काही घडलं तरी आपण त्याच्याकडे थर्ड पर्सनच्या दृष्टिकोनातूनच पाहत असतो आणि त्यामुळे त्याची तीव्रता संपुष्टात येते असं म्हणलं तरी चालेल.
या सगळ्याचा जर का नीट विचार केला तर एक गोष्ट लक्षामध्ये येते ती ही की meditation, मग ते vipassana मेडिटेशन असो किंवा अजून कुठलं meditation असो, meditation हे आपल्याला आपल्यामध्ये बदल निर्माण करण्याची एक संधी प्राप्त करून देतं. आता या संधीचा फायदा करून घ्यायचा की नाही हा आपला प्रश्न आहे. हे सगळे फायदे जर का तुम्हाला सुद्धा मिळवायचे असतील तर आपल्याला देखील vipassana मेडिटेशन करायला काहीच हरकत नाही. हे meditation शिकण्यासाठी आपल्याला विपश्यनेच्या कोर्सलाच जायला पाहिजे असं अजिबात नाही. विपश्यनेचा कोर्स आहे, 10 दिवसांचा कोर्स आहे, 10 दिवस तिथे जाऊन राहायचं असतं. तो कोर्स उत्तम आहे. मी स्वतः vipassana मेडिटेशनचा कोर्स 2 वेळेला केलेला आहे. तुम्हाला देखील जर का तो कोर्स करायचा असेल तर तुम्ही देखील तिथे जाऊन तो कोर्स करू शकता. पण जर का तुम्हाला एवढे 10 दिवस वेळ काढून तिकडे जाणं शक्य नसेल आणि जर का तुम्हाला घरी बसूनच हे meditation करायचं असेल तर या व्हिडिओमध्ये सांगितल्यानुसार तुम्ही ते meditation घरी बसून देखील करू शकता. या मेडिटेशनमध्ये काय करायचं असतं, आपल्याला रेग्युलर meditation करताना ज्या पोझिशनमध्ये बसतो त्या पोझिशनमध्ये बसायचं आहे, डोळे बंद करायचे आहेत आणि पूर्णपणे वर्तमानात राहून तुम्हाला कुठल्या कुठल्या सेन्सेशन्स जाणवत आहेत, तुम्हाला कुठल्या कुठल्या संवेदना जाणवत आहेत त्या गोष्टी नोटीस करायच्यात. तुम्हाला त्याचं केवळ निरीक्षण करायचं आहे, त्यानुसार मनामध्ये निर्माण होणाऱ्या विचारांचं निरीक्षण करायचं आहे, त्यानुसार मनामध्ये जागृत होणाऱ्या भावनांचं निरीक्षण करायचं आहे. पूर्ण घटनेचं तुम्हाला केवळ निरीक्षण करायचं आहे आणि त्यावर तुम्हाला कुठलीही रिॲक्शन द्यायची नाहीये. उदाहरणार्थ जसं मी आत्ता सांगितलं की मेडिटेशनला बसल्यानंतर तुमच्या पायामध्ये जर का मुंग्या येत असतील, पाठीला रग लागत असेल, त्याचं तुम्हाला केवळ निरीक्षण करायचं आहे. तुमच्या पायाला मुंग्या येत आहेत, येऊ देत, पाठीला रग लागते, लागू देत, त्याचं केवळ निरीक्षण करा. त्याचं केवळ थर्ड पर्सन म्हणून साक्षी भावाने तुम्हाला त्या संवेदनांचं केवळ आणि केवळ निरीक्षण करायचं आहे, त्यावर कुठलीही प्रतिक्रिया द्यायची नाही आहे. तुम्ही म्हणजे हे शरीर नाहीच आहात असं समजून तो माइंडसेट घेऊन तुम्हाला हे meditation करायचं आहे 20च मिनिटासाठी. केवळ 20 मिनिटं आपण हा माइंडसेट अप्लाय करू शकतो. 20 मिनिटं करायला काहीच हरकत नाही. 20 मिनिटं तुमच्या पायाला कितीही मुंग्या येऊ देत, तुमच्या पाठीला कितीही रग लागू देत, तुम्हाला कुठलेही आवाज येऊ देत, तुम्हाला ज्या कुठल्या संवेदना जाणवत आहेत तुम्हाला त्यावर फक्त निरीक्षण करायचं आहे, त्यावर तुम्हाला कुठलीही रिॲक्शन द्यायची नाही आहे. पायाला मुंग्या येत आहेत, पाठीला रग लागली म्हणून मेडिटेशनमध्येच थांबवणं ही सुद्धा रिॲक्शन आहे. उठून जाणं किंवा उठून खुर्चीवर बसणं ही सुद्धा रिॲक्शन आहे. आपण इथे ही सुद्धा रिॲक्शन देणार नाही आहोत. अशा पद्धतीने केलं जातं vipassana मेडिटेशन. या meditation टेक्निकबद्दल जर का तुम्हाला काहीही शंका असतील तरी त्या शंका तुम्ही आम्हाला खाली कमेंट करून विचारू शकता. तुमच्या कमेंटचा रिप्लाय करण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करत असतो.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आपला देखील meditation चा कोर्स आहे. या कोर्समध्ये आपण meditation च्या 5 टेक्निक शिकवत असतो. हा ऑनलाईन कोर्स आहे जिथे मी स्वतः लाईव्ह येऊन तुम्हाला योग्य पद्धतीने meditation कसं करायचं हे शिकवत असतो. जर का तुम्ही सुद्धा योग्य पद्धतीने meditation कसं करावं हे शिकण्यासाठी उत्सुक असाल आणि त्यासाठी हा कोर्स करायचा असेल तर आपल्या कोर्सची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. त्या लिंकवर जर का तुम्ही क्लिक केलं तर आपल्या कोर्सची, अकॅडमीची आणि माझी सर्व माहिती तुम्हाला तिथे वाचायला मिळेल. सो जर का तुम्हाला हा कोर्स करायचा असेल तर कोर्सला ॲडमिशन घ्या, कोर्समध्ये आपली भेट होईलच. सो हा होता आजचा व्हिडिओ. आयुष्य सुंदर आहे, आपल्याला अजून सुंदर बनवायचं आहे आणि त्यासाठी meditation करणं गरजेचं आहे. सो meditation करत राहा. Rakesh Deshpande signing off.